प्रकार काहीतरी घडण्याची तुम्ही वाट बघू नका. तुम्ही तत्काळ संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना करा आणि एस टी कोळी याच नोंदीवरून एस टीचं प्रमाणपत्र देण्यात यावं. अन्यथा आज आमच्या मीटिंगमध्ये असा निर्णय झालेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढणे, त्यानंतर येत्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस डायरेक्ट मंत्रिमंडळामध्ये तुमची अधिवेशनाची जेव्हा मीटिंग चालू होते, विधान भवन कोळी समाज बांधवांना गच्च भरल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आणि त्यावेळेस काय अनुचित प्रकार घड काय अनुचित प्रकार घडल्यानंतर किंवा आमच्या कोळ्याच्या पोरांचं परपंच ज्या उद्ध्वस्त झाले त्या अनेक आया बहिणी विधवा झाले त्या अनेक जणांनी आत्महत्या केल्या त्या अनेक जण गळफास घेतलेला आहे. समाजामध्ये देवेंद्र फडणवीस भाजपच्या विषयी अत्यंत चीड निर्माण झालेली आहे. याचा रोष, याचा राग कदाचित मंत्रिमंडळात बसलेल्या मंत्र्यावरती निघू शकतो, आमदारावरती निघू शकतो, सचिवावरती निघू शकतो किंवा ही कोळ्याची पोरं कमिटी पेटवून देऊ शकतात, कमिटीतल्या अधिकाऱ्याला मारू शकतात किंवा मंत्र्याच्या गाड्या फोडतोड करू शकतात. याला जबाबदार फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस तुम्ही राहताल. याचं कारण असं, देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण दोन हजार चौदाला चुनाभट्टीला मुंबईमध्ये मोर्चा काढला होता. त्या मोर्चाचं नेतृत्व आजचे आम आजचा आमचा बिळात बसलेला आमदार रमेश पाटील, त्यांचं आता तोंड तुम्ही बोळा घालून ब- बंद केले, ती काय बोलत नाही ती. त्या आमदारानं महाराष्ट्रातल्या कोळी समाजाला फसवलं आणि त्या स्टेजवर तुम्ही स्वतः आला होता. त्यावेळेस तुम्ही वर तोंड घेऊन म्हणाला होता की आम्हाला सत्ता द्या, सत्ता द्या, सत्ता द्या. देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्रात तुम्हाला कोळी समाज बांधवांना सत्ता दिली. सत्तर ते पंच्याहत्तर मतदारसंघामध्ये कोळी समाज बांधवांनी तुम्हाला तुमचे आमदार निवडून दिले, तेव्हा तुम्ही सत्तेत बसला. आणि आज चौदा वर्ष झालं तुम्ही कॅबिनेट, पहिल्या कॅबिनेटला आम्हाला एस टीचं प्रमाणपत्र देण्याचं कबूल केलं होतं, पण तुमचे चौदा वर्ष झालं तुमचा महिना आज पूर्ण झाला नाही. याचा रोष आणि राग कोळी समाज बांधवामध्ये आहे. कदाचित हिवाळी अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशन तुम्ही जनतेसाठी घ्यायला लागलाय, आमचा प्रश्न मांडा, अन्यथा हिवाळी अधिवेशन कोळी समाज बांधव पेटवल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा, राघोजी भांगरेचा, बिरसा मुंडाचा.
अरे, आरक्षण आमचा हक्काचं.
आरक्षण नाही, आमचं आरक्षण आरक्षण नाही.
आरक्षण नाही हो, आरक्षण नाही.